नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आता ना खूप असा पाऊस पडतोय आणि ह्या पावसामध्ये आपल्याला असं वाटतं की काहीतरी गरमागरम खावंसं. तर मी आज ना मस्त अशी कांदा भजी बनवते. आता इकडे बघा, मी 3 कांदे घेतलेले आहेत, थोडे मोठे आहेत, सोलून घेतलेत आणि धुवून पण घेतलेले आहेत. आता अशा पद्धतीने आपल्याला हे पातळ कापून घ्यायचे आहेत. हे पहा, असे पातळ कापून घ्यायचे सर्व. तर मैत्रिणींनो, तुम्ही माझी ही रेसिपी पाहत असाल, पहिल्यांदा चॅनलवरती आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची जी बेल आहे ही सुद्धा प्रेस करा. यामुळे तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि माझे व्हिडिओ तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता कांदा कापून झालेला आहे, ह्याला थोडासा आता मी सुटसुटीत करून घेते चांगला. अशा पद्धतीने अख्खा सुटसुटीत करायचा. व्हिडिओ आहे ना कुठेही स्किप नका करू. तर आपण ही जी कांदा भजी बनवते ना, ही हॉटेलपेक्षा पण भारी कुरकुरीत खायला अप्रतिम लागते. आता हा कांदा बघा आपण मस्त असं सुटसुटीत करून घेतलेला आहे. आणि आता यामध्ये मी मिरची पावडर टाकत आहे, आपल्या आवडीनुसार टाका, तुम्ही किती तिखट पाहिजे असं. हळद टाकून घेतले, पाव चमचा जिरं आणि त्यानंतर आहे ना सुके धने आहेत, हे थोडे मिक्सरला मी जाडे मोठे असे वाटून घेतलेले आहेत. हा 1 चमच्यासारखे टाकून घेतलेत. हे धने टाकले ना सुके, कांदा भजी खूप टेस्टी लागते, नक्की करून बघा. आता यामध्ये आपण मीठ टाकून घ्यायचे आहे. आता मीठ टाकून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक हिरवी मिरची टाकून घ्यायची आहे. हिरवी मिरची टाकली ना, तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा टाकलात तरी पण चालेल. मी बारीक कापून टाकत आहे. आता आपण हे सर्व छान मिक्स करायचे. मीठ मसाले सगळे आपण कांद्याला चांगले लावून घ्यायचे. त्यामुळे काय होते, कुठे आणणं, कुठं तिखट, कुठं फिक्कं असं होत नाही आणि एकसारखं हे मिक्स होतं. मीठ बराबर कांद्याला चांगलं लागल्या जातं आणि यामुळे काय होतं, कांद्याला पाणी पण सुटतं. आता बघा छान आपण मिक्स करून घेतले व्यवस्थित. आता इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे आपल्याला थोडं थोडं करून टाकायचं आहे आणि सर्व पीठ हे मिक्स करत जायचं. अशा पद्धतीने नक्की तुम्ही एकदा करून बघा मैत्रिणींनो. आणि व्हिडिओ आवडला ना तर लाईक पण करा. आता हे सर्व पीठ असं मिक्स करायचं आहे आणि गरज लागली तर मी थोडंसं पाणी टाकणार आहे.
अगदी 2 चमचे मी पाणी वापरते. आणि आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. तर बघा हे कांदा भजीसाठी आपलं हे पीठ छान मिक्स झालेलं आहे. आता ना मी एका बाजूला तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. आणि बघा अशा पद्धतीने कांदा भजी लहान मोठी तुमच्या मना म्हणजे तुम्हाला जशी पाहिजे ना तशी तुम्ही सोडा. तिकडे बघा तेल गरम झालेलं आहे आणि आपण असे ह्या कांदा भजी सोडायची आहे. आता ना गॅस अगदी फास्ट न करता मध्यम गॅसवरती ही आपल्याला छान तळायची आहे. जर तुम्ही गॅस फास्ट केला तर कांदा भजी वरनं लाल होईल, आतनं कच्ची राहील. उलटून पालटून छान अशी तळून घ्यायची. मस्त असा लालसर कलर आला की कांदा भजी काढायची. एकदा हाताने तुम्ही चेक करून बघा झाले की नाही. तर बघा मस्त अशी ही कांदा भजी कुरकुरीत झालेली आहे. अगदी 4 ते 5 मिनिट आपल्याला हे कांदा भजी तळताना लागतात. लगेच काय तळल्या जात नाही, टाईम लागतो कांदा भजीला. तर मस्त अशी कुरकुरीत कांदा भजी बघा मस्त झालेली आहे. आता अशाच पद्धतीने मी सर्व कांदा भजी तळून घेते. तर ही सुद्धा बघा आपण छान अशी तळून घेतले. यामध्ये थोड्याशा हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरवी मिरची पण आपण फ्राय करून घेतलेली आहे. हिरवी मिरची डायरेक्ट आपल्याला तेलात टाकायची नाही आहे, तिला मधनं थोडंसं काप द्यायचा आणि नंतर टाकायची आहे. तर अशी मस्त कुरकुरीत कांदा भजी हॉटेलपेक्षा भारी आपली तयार झालेली आहे मैत्रिणींनो. खूप छान दिसते बघा. चला तर आपण परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. Bye bye.